विमान अपघातात मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे.
जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करीन, बाकी काय करणार नाही. मी काम करून दाखवलं, मी कामाचा माणूस आहे.
मी सत्तेसाठी उभा राहिलो नाही, मी उभा राहिलो कारण महाराष्ट्र थांबू नये. शेतकऱ्याच्या जमिनीतलं पाणी, कामगाराच्या हातातलं काम, तरुणांच्या डोळ्यातलं स्वप्न हेच माझं राजकारण होतं. निर्णय कठोर झाले, आवाज चढला, कारण वेळ कमी होती आणि काम प्रचंड होतं. मी कधीच सोपा मार्ग निवडला नाही, कारण सोपे निर्णय महाराष्ट्राला पुढे नेत नाहीत. लोकांनी माझ्यावर राग धरला असेल, पण मी कधीही महाराष्ट्रावर राग धरला नाही. हा महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि कुटुंबासाठी माणूस शेवटपर्यंत उभा राहतो. आज जर माझा श्वास इथे थांबत असेल तर मला एकच समाधान आहे, मी महाराष्ट्रासाठी जगलो. माझ्या नंतरही काम थांबू देऊ नका, कारण सत्ता येते जाते, पण लोकसेवा अमर असते.
खरं तर हा काळीज चिरणारा व्हिडिओ आहे.
साहेब
यानंतर आणखी एक व्हिडिओ आहे, तो आपण बघूया.
साहेब निरोप घेतो. दादाची ड्युटी संपली. सुनेत्रा, आज अर्ध्या वाटेवर साथ सुटली ग. तू संसाराचा गाडा खंबीरपणे ओढला म्हणून मी बाहेर लोकांसाठी धावू शकलो. पार्थ, जय, युगेंद्र, रोहित रोहित काय रे ते केस किती वेळा सांगायचं ते नीट कर, जरा डाय लावून घे आणि शर्टाचं बटन लाव आधी नीट. तू नेहमी म्हणायचास ना, दादांचं भावकीपेक्षा गावकीकडे जास्त लक्ष असतं. अरे भावकीचं प्रेम काळजात होतं म्हणूनच मी गावकीसाठी धावू शकलो. आता वरून सुद्धा माझं वॉच असणार आहे तुमच्यावर, लक्षात ठेवा. गड्यांनो, आता खंबीर व्हावं लागेल. पोरांनो, ही पवारांची तिसरी पिढी सुद्धा कामाची माणसं म्हणूनच ओळखली गेली पाहिजे. सुनेत्रा, सुप्रिया ही पोरं आता मोठी झाली असली तरी त्यांच्यावरचा तुमचा हात काढू नका. त्यांना पवारांचा संस्कार आणि कामाचा ध्यास दोन्ही द्या. सुप्रिया, राजकारणात आपण वेगवेगळे झेंडे घेतले, वेगवेगळे रस्ते निवडले, पण आपल्या रक्षाबंधनची गाठ कधीच सैल पडली नाही हे तुलाही माहिती आहे आणि मलाही. साहेब, आज पहिल्यांदा तुमचा हा पठ्ठा वेळेत नाही पोचू शकला. निघालो तर वेळेतच होतो, पण आज नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. तुम्ही मला बोट धरून चालायला शिकवलं आणि मी थेट धावायलाच लागलो. कधी तुमच्या पुढे गेलो असेल तर ती सुद्धा तुमचीच पुण्याई होती.
सुप्रिया, आता साहेबांना सांभाळण्याची आणि त्यांची काळजी घेण्याची पूर्ण जबाबदारी तुझी आहे. एका मोठ्या भावाच्या हक्कानं सांगतोय. सुनेत्रा, पार्थ, जय, सांभाळा स्वतःला. साहेब निरोप घेतो. दादाची ड्युटी संपली.
दादाची ड्युटी संपायला नको होती असं आपल्या सगळ्यांना मनापासून वाटतंय, कारण दादा आपल्या सगळ्यांना अजून शेवटपर्यंत, अजून वीस पंचवीस वर्ष याच क्षमतेनं, याच शक्तीनं कार्यरत राहताना दिसले असते. एवढी ऊर्जा त्यांच्यामध्ये होती. त्यांच्याकडे बघून कोणी म्हणू शकत नव्हतं की सदुसष्ट वय त्यांचं चालू आहे. तरुणांना लाजवेल असा उत्साह होता आणि त्या माणसाच्या चेहऱ्यावर कधी आळस आणि जांभई तुम्ही बघितलेली नसेल. सकाळी सहा वाजता सुरू झालेलं काम रात्री बारा वाजता संपत असायचं. योगायोग किती विचित्र आहे बघा. आपण ए आयचे दोन व्हिडिओ बघितले आणि तुमच्या माहितीसाठी मागच्याच महिन्यामध्ये या देशातलं पहिलं ए I excellence centre विद्या प्रतिष्ठान संकुलामध्ये निर्माण झालं. म्हणजे किती दूरदृष्टी या पवार कुटुंबियांना आहे. पण ए आय साठी इतकं मोठं संकुल उभारल्यानंतर त्या ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून दादांचाच व्हिडिओ बनवण्याची वेळ येईल असं आपल्याला कोणालाही वाटलं नव्हतं, जो बनला गेलेला आहे. यानंतर आपण वेगवेगळ्या गावांमधून जे एक प्रतिनिधी आहेत त्यांची मनोगत ऐकणार आहोत. सगळ्यांना नम्र विनंती राहील की प्रत्येकाला दोन दोन मिनिटं आहे, कारण खूप जण बोलणारे आहेत, तर आपण दोन मिनिटांमध्ये दादांविषयीच्या भावना व्यक्त करायच्या. बाबुळसर खुर्द येथून शेखर डाळिंबकर.